नाही, शेवटचा नाहीच आहे, कारण आता 150 लोक आहेत. शेवटचे 150 प्रश्न
दोन शेवटचे प्रश्न घ्या, शेवटचे दोन प्रश्न घ्या सर. केळकर सर, खाली खाली बसून आवाज घ्या, हा मुद्दा खाली बसून घ्या.
धर्मादाय आयुक्तांचे नियम आम्ही सर्व पाळतो आहोत, तसेच करतो. ऐका,
असं पळून जाणं काय बरोबर?
ऐका ऐका, एक सेक ऐका पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही जे तुम्हाला अहवालाचा नाही, अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवला आहे. तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट त्यात नाही. आज जे तुम्ही विचारता, सांगतो मी, आता जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली गेली, हे त्या अहवालात आहे शासनाच्या. तिला पूर्वी काय आजार होते का, हे आहे त्या शासनाच्या अहवालात. तुम्हाला आम्ही तिला आम्ही ती पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेलं नाही.
रुग्णालय म्हणून तुम्ही तुमचं मत लगेच 2 दिवसात ओपन केलं
नाही, मत नाही केलं. सांगतो, आमचं रुग्णालय सांगतो
चुकीचं नाही ठरवलेलं तुम्ही, असं त्यांना क्लीन चिट दिली.
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका. आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिररमध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या. ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं, आणि तुम्हाला दिलं ते त्यातला मेडिकल पार्ट काढून होतं, बाकी काही नाही केलं आम्ही.
सर, याच्यामध्ये चूक कुणाची आहे? सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल येईल, अहवाल ज्यावेळेस यायचा त्यावेळेस येईल, मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. एवढी मोठी संस्था आहे, संस्थेचं एवढं मोठं नाव आहे, लोकांच्या मनामधला संभ्रम, लोक समितीची वाट बघणार नाही. मात्र जी घटना घडली
समितीचं एवढंच मी सांगेन, ऐका ना, मला कळलं लोकांचा संभ्रम. समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे. मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिलेलं नाही. त्यामुळे लवकर जे प्रश्न कन्क्लुजनवर येणार आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज नाही.
घटना घडली त्या दिवशी नक्की काय झालं, मग चूक कुणाची आहे? तुम्ही असं
तेच तेच आपण परत बोलतोय जे शासन
कायद्यानुसार जेव्हा कुठलाही रुग्ण आपल्या प्रशासनाला कल्पना, सर एकच मिनिट प्रश्न आहे. कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना न देता निघून जातो तर आपल्या हॉस्पिटलने किंवा डॉक्टरनी ॲब्स्कॉन्डिंग पेशंट चाललेला आहे अशी पोलिसांकडे तक्रार करायची असते. तर आपल्याकडून तशी काही तक्रार गेली का?
फक्त ॲडमिट असला तरच. एखादा सांगतो, एखादा पेशंट ओपीडीत आला, एक सेकंड,
रकाना जो लिहिला त्या रकान्याचे एक्स्ट्रा पैसे मागितले, त्याच्यावर काही इंटरनल कारवाई केली का?
एक तुम्ही जे म्हणताय पेशंट जर ओपीडीत आला आणि न सांगता गेला तर कुणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही. ॲडमिटेड पेशंट अचानक निघून गेला तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो. गेली 25 वर्ष कळवतो. नाही, काय होतं आपण तेच बोलून काही त्यातनं म्हणजे वेळच नुसता घालून एक प्रेस कॉन्फरन्स ही भांडायसाठी नाही.
आहे. तुम्ही असं म्हणालात सर,
उत्तर येऊ द्या.
सीडीआर आहेत ते सगळे दाखवतात आणि सीडीआर पेक्षा महत्वाचं ज्यांनी तुम्हाला फोन केला त्यांचं ते असं म्हणतात की 1:30 वाजता तुम्हाला 1:29.
हो, किती वाजता आहे? 1:30. हां, ठीक आहे, म्हणजे असेल ना, म्हणजे ऐका ना, माझं काय म्हणणं आहे का, 1:29 काय किंवा 2 काय, मी ऑपरेशनमध्ये त्यांचा कॉल आला, मी घेतला, बोलणं झालं. ह्याच्या पलीकडे काही म्हणजे सकाळी 10ला वगैरे आलेला कॉल नाही आहे, एवढंच मी सांगतो.
सर, तुम्ही
सकाळी 10ला वगैरे आलेला कॉल नाही आहे, उशिरा आलेला कॉल. बाकी काय माझं म्हणणं नाही, म्हणजे मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित नाही.
तुम्ही असं म्हणालात डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती बंद केली.
तुमच्याकडची SOP काय आहे? किती वेळात पेशंट ऍडमिट करता तुम्ही?
नाही, वेळेचं असं नसतं आमच्याकडे. ऐका, आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो. 4-4 5-5 तास रोज 10-20 पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात, कारण खाटच उपलब्ध नसते. त्यामुळे
जागेचा जो वाद आहे, जागेच्या वादावर राहिलं बोलायचं.
धर्म काय
जागेबद्दल
अरे हा विचारू.
तुम्ही असं म्हणालात
खिलारेंचं एक पत्र व्हायरल होतंय, त्यामध्ये की तुम्ही जे त्यांच्याकडून सुद्धा फी आकारली, ज्यांनी जागा तुम्हाला दिली.
नाही, मूळ जागेचा प्रश्न आहे.
मूळ जागा मालक जे खिलारे, त्यांनी एक पोस्ट Facebook वरती लिहिली आहे आणि त्याच्यामध्ये तुमचाही उल्लेख केलाय की तुमच्याकडे ऍडमिट असताना तुम्ही त्यांना कर्टसी व्हिजिट दिली होती.
हो हो.
त्यांचं बिल तर तुम्ही 3.5 लाख रुपये घेतलंच आहे, पण तुमच्या व्हिजिटचे 700 रुपये सुद्धा त्या बिलामध्ये नोंद केलेले.
नाही, 3.5 लाख नाही आहे बिल. सगळं चुकीच्या गोष्टी, सगळं सगळं चुकीचं.
जागेचा करार कुठल्या पद्धतीत झाला, करारात काय म्हटलं होतं त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
जागा त्यांनी शासनाला दिली आणि शासनाने आम्हाला दिली. जागेचा करार आमचा त्यांच्याशी झालेला नाही.
सर, तुम्ही असं म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केलेली आहे.
आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे.
काही केसेसमध्ये आम्ही डिपॉझिट मागतो, तो राऊत पद्धतीनं डोक्यामध्ये हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडे आधी डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती अस्तित्वात होती.
चुकीचं एवढं मी सांगतो माझ्याबद्दल. कधी कधी
तुम्ही आता म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केली आहे, पण असं म्हणाला की अशा पद्धतीनं हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ
माझ्या मते, ऐका ना, समजलं, ऐका, जेव्हा तो असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता, त्यात लिहिलेलं आहे की दीनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसेल, पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले, लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले, तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावायला लागले. हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं असं मला वाटतं. चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको जायला. नाही, शेवटचा नाहीच आहे, कारण आता 150 लोक, शेवटचे 150 प्रश्न.
तुम्ही असं उत्तर न देणार बरोबर नाही.
उत्तर देऊन टाळणं बरोबर नाही सर.
दोन शेवटचे प्रश्न घ्या, शेवटचे दोन प्रश्न घ्या सर.
शेवटचं
केळकर सर,
धर्मादाय आयुक्तांचे नियम आम्ही सर्व
केळकर sir,
खाली खाली बसून आवाज आवाज हा मुद्दा खाली बसून घ्या.
पाळतो आहोत, त्याचे उत्तर
sir, sir,
sir, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये साहेब.
असं पळून जाणं काय बरोबर?
sir, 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 sir,
बोलवलं कशाला तर? बोलवलं कशाला तर? असं पळून जायचं होतं.
Kelkar sir, महत्वाचे प्रश्न राहिलेत अजून.
अजून बरेच प्रश्न बाकी आहेत.
केळकर सर, असं जाणं बरोबर नाही.
हे वंचित करायचंय का?
कंट्रोल करा.